क्रांती की आवाज या यूट्यूब चॅनलवर सर्व दर्शकांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्ताच उद्धव साहेब असेल, राजसाहेब असेल यांनी मराठीचा खूप मोठा जल्लोष केलेला आहे आणि ते करायलाही पाहिजे, कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राची मराठी ही भाषा आहे. पण त्यासोबतच मराठी म्हणजे भाषेच्या जल्लोषसोबत आपण पाहत आहोत की त्या माध्यमातून राजकारण जर होत असेल, खास करून या देशामध्ये म्हणजे काही भाषा आहेत, काही बोलीभाषा आहेत आणि काही भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, त्यापैकी मराठी भाषासुद्धा ही आहे. आता कसं असते की भाषेचा संबंध हा म्हणजे व्यापाराशी पण येऊ शकतो बरं का. म्हणजे आपण बघतोय की ज्या ठिकाणी ज्या संख्येचे जास्त लोक असतात त्या ठिकाणी म्हणजे पैशाचा जो व्यवहार आहे तो पैशाचा व्यवहार, उलाढाल ही जास्त होत असते. म्हणजे त्या व्यक्तीला त्या भाषेची गरज पडते आणि ते गरज पडल्यानंतर तो ती भाषा तो ॲक्सेप्ट पण करतो. म्हणजे त्याला जबरदस्तीने ती ॲक्सेप्ट करायची गरज मला तरी वाटते पडत नाही. मग महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय लोक जर येत असतील आणि जर परप्रांतीय लोक काही व्यापार करत असतील, काही छोटे मोठे त्यांचे दुकानं असतील, मग त्या दुकानांमध्ये जाणारा जो मराठी माणूस आहे, जर त्याने का मराठी बोलली आणि मग त्याला कळेल की याच्यासोबत जर मला म्हणजे व्यापार करायचा आहे किंवा माझी दुकानदारी सुरू ठेवायची आहे, तर मला कोणत्या भाषेची गरज आहे. किती सोपं. मला असं वाटते की आपण ओढून ताणून त्या गोष्टीकडे बघतोय, पण जर आपण या पद्धतीने बघितलं तर त्याला माहिती आहे माझ्या दुकानामध्ये येणारा जो गिऱ्हाईक आहे किंवा कस्टमर आहे त्याला मराठीशिवाय मला बोलताच येणार नाही, तर मला मराठीच बोलावी लागेल. हे इतक्या सोपी वेनं पण होऊ शकलं असतं. पण आपण जे महाराष्ट्रामध्ये बघतो आहे किंवा काही लोक अशा प्रकारचे वक्तव्य करतात की आम्ही मराठी बोलणार नाही, जा काय करायचं आहे ते करू, आमच्या इकडे या मग आम्ही मारू, किंवा त्याचबरोबर ते जय श्रीरामचे सुद्धा नारे लावतायत. म्हणजे भाषेला धार्मिक वळण देणे आणि राजनैतिक वळण देणे हे कशाचं द्योतक होऊ शकतं. त्याचबरोबर ज्या लोकांना मराठीचा कडकडा आहे त्या लोकांनी 62,000 महाराष्ट्रामधल्या ज्या शाळा बंद होत आहे त्या शाळेंकडे का दुर्लक्ष केलं? मग मग त्या शाळा वाचल्या तर मराठी वाचेल असं त्यांना नाही वाटत का? म्हणजे त्यामुळे ते शिक्षक जाणार, महाराष्ट्रामधले विद्यार्थी मराठी शिकू शकणार नाही आणि दुसऱ्या ठिकाणी जेव्हा ते प्रायव्हेट शाळांमध्ये काय हेच लोक कंपल्सरी मराठी भाषा करणार आहेत का, हे प्रश्न निर्माण नाही होत आहे का? म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला भाषेवरून त्यांना आपल्याकडे खेचणे किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणजे मतांचं ध्रुवीकरण करणे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे का? मला उद्धव साहेबांबद्दल किंवा राजठाकरे साहेब आहेत, ते दोन्ही भाऊ बहुजन समाजातले आहेत आणि ते एकत्र येत आहेत, खूप आनंद होत आहेत. पण त्या आनंदाबरोबर मला हा प्रश्न विचारायचा आहे की साहेब, तुम्ही फक्त म्हणजे अभ्यासक्रमातल्या मराठी भाषेबद्दल बोलताय, पण त्या 62,000 शाळांबद्दल एकहीदा तुमच्याकडून आमच्या समोर असं वक्तव्य आलं नाही की या महाराष्ट्रातल्या 62,000 सोडा, एकही शाळा आम्ही बंद होऊ देणार नाही, कुठलेही शिक्षक त्यांच्या नोकऱ्या जाणार नाही आणि सगळे सरकारी व्यवहार हे मराठीमधून महाराष्ट्रामध्ये होतील. काय प्रत्येकाला मराठीची गरज पडणार नाही? पण या प्रकारचं वक्तव्य आम्ही तुमच्याकडून बघितलं नाही साहेब. आणि फक्त म्हणजे बीजेपीच्या किंवा काँग्रेसच्या अवतीभोवती तुम्ही राजकारण फिरवत आहेत का महाराष्ट्राचं? मग जर 62,000 शाळा जातील तर काय या महाराष्ट्रातल्या मुलांच्या नोकऱ्या जाणार नाहीत का? म्हणजे आम्ही या गोष्टीकडे लक्ष देणार नाही आहोत का, की फक्त आपलं राजकारण या महाराष्ट्रामध्ये कुणीतरी बघावं, आम्हाला एवढ्या सीट मिळाव्यात, आमच्या लोकांना तेवढे म्हणजे जे विधानसभेमध्ये आहेत त्या जागा मिळाव्या, एवढ्या पुरतं मर्यादित आहेत का? तर हे आम्हाला म्हणजे महाराष्ट्राची जनता म्हणून मला मराठीचा गर्व आहे. ज्या मराठीमध्ये शिवाजी महाराजांनी नेहमी म्हणजे जे सेंटेन्स म्हटलं त्या सेंटेन्सकडे का तुम्ही दुर्लक्ष करताय? तुम्ही जेम्स लेनला का नाही मराठीमध्ये पुस्तक लिहायला सांगितलं? त्यांनी इंग्रजीमध्ये पुस्तक लिहून आमच्या महापुरुषांचा अपमान केला. त्यावेळेस मराठी माणूस म्हणून आमची अपेक्षा होती की तुम्ही जेम्स लेनच्या वेळेस पुढाकार घ्यावा, पण तुम्ही दिसला नाहीत मैदानात. इव्हन तुम्ही त्या बाबा पुरंदरेच्या म्हणजे ज्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या लेखकाला माहिती पोचवली, त्या माहिती पोचवणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्याकडून सन्मान केलाय. वेळोवेळी त्यांचा म्हणजे तुम्ही पुढाकार घेऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. ज्या म्हणजे पुरंदरेनी शिवाजी महाराजांच्या आईबद्दलचा अपमान म्हणजे त्या जेम्स लेनला पुरवला गेला किंवा भांडारकर संस्था आहे त्यांनी पुरवला गेला, त्यावेळेस ज्या मराठीतून सर्व जगाला शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा संदेश दिलेला आहे, त्याचबरोबर जातीवादाचा नायनाट करण्यासाठी त्यांनी म्हटलं ब्राह्मण म्हणून कोण मुलायजा करतो, या शब्दांकडे आपण का जाणून बुजून दुर्लक्ष करतायत का?
तर ह्या सर्व गोष्टीमधून आम्ही असं समजतो की महाराष्ट्राने आणि खास करून मराठीने पूर्ण म्हणजे भारताला एक वैचारिक वारसा दिलेला आहे. सर्वात जास्त सामाजिक क्रांती महाराष्ट्राच्या मातीमधून झालेली आहे आणि म्हणून सर्व प्रत्येक महाराष्ट्रात जन्म घेतलेल्या व्यक्तीला किंवा पूर्वापार महाराष्ट्रीयनच असलेल्या व्यक्तीला जर तुम्ही जाऊन विचारलत की बाबा रे तुला मराठीविषयी काय वाटते, तर मला असं वाटते जर आपण सर्वे केला तर आपल्याला हे समजेल की मराठीबद्दल अभिमानच आहे. आम्ही विदर्भामध्ये असलो तरी भरपूरसे लोक असं म्हणतात की बाबा रे तुमची मराठी, अरे मराठी बोलतोय ना, तुमचा आमचा संवाद होतोय ना, आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचताय ना, याच्यासाठी भाषेची गरज असते. आणि संविधानाने प्रादेशिकवाद किंवा भाषावाद हा सांगितला का? म्हणजे या देशामध्ये भाषावाद हा मोठा होऊ शकतो, जातीवाद लहान होऊ शकतो का? धार्मिकवाद लहान होऊ शकतो का? आतंकवाद लहान होऊ शकतो का? म्हणजे या गोष्टीकडे लक्ष पुरवायचं नाही आणि जाणून बुजून प्रत्येक म्हणजे तेलंगणामध्ये म्हणायचं की तेलुगू असली पाहिजे किंवा म्हणजे कर्नाटकमध्ये कन्नड असली पाहिजे किंवा मल्याळम असली पाहिजे. ह्या साऱ्या गोष्टी पाहून असं वाटते की जर आपण भाषेबद्दल इतकं आपुलकी आहे तर तुम्ही चायनामध्ये जाऊन पहा. चायना म्हणजे तिथल्या देशातल्या लोकांनी काय केलं की जे ज्ञान इंग्रजीमध्ये होतं त्या ज्ञानाला आपल्या भाषेमध्ये आणलं. इव्हन तुम्ही म्हणजे जपानमध्ये जर गेलात तर त्या लोकांनी आपली भाषा म्हणजे काय केलं तर आपल्या भाषेविषयी त्यांना जेव्हा आपुलकी आहे त्यांनी ते ज्ञान आपल्या भाषेमध्ये आणलं. मग मराठीविषयी जर आपुलकी आहे, काय आपण जगातलं सगळं विज्ञान, सगळं तंत्रज्ञान मराठी भाषेमध्ये आणण्यासाठी काही प्रयत्न करत आहोत का, की जेणेकरून मराठी भाषिक लोकांना सुद्धा ते ज्ञान, ते तंत्रज्ञान, ते विज्ञान या प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीला कळलं पाहिजे, आलं पाहिजे, तो प्रगल्भ झाला पाहिजे. जे साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे ते साहित्य म्हणजे जास्तीत जास्त त्याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. या गोष्टी न करता ज्या आम्हाला दिसत आहे आणि दुसरीकडून की आम्ही बोलणार नाही आणि जय श्रीराम पण म्हणणार, या दोन गोष्टी कुठेतरी समाजाचं ध्रुवीकरण करताना आम्हाला दिसत आहे. आणि म्हणून तुम्ही बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करत आहात राजसाहेब किंवा उद्धव साहेब, तुम्ही एकत्र आलात तर आम्हाला असं वाटते की तुम्ही जी लाईन बोलली होती की आमचं जे हिंदुत्व आहे ते शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही आहे, या लाईनला कुठंतरी तुम्ही भटकू देणार नाही आणि ती लाईन लेंथ जर असेल तर निश्चितपणे शिवाजी महाराजांचा, ज्योतिराव फुलेंचा, शाहू महाराजांचा जो महाराष्ट्र आहे, जो बाबासाहेबांचा महाराष्ट्र आहे, तो पुढाकार घेऊन पूर्ण संबंध भारताला दिशानिर्देश करेल की मराठी भाषेची अस्मिता जपणं म्हणजे काय आहे, तर त्याचा मान सन्मान आमच्या महापुरुषाच्या मान सन्मानामध्ये आहे. आणि तर जर तो आपण महापुरुषांचा मान सन्मान टिकवायचा आहे तर त्यांच्या सगळ्या बखरी असतील, काही असेल, हे मराठी भाषिक लोकांना जास्त चांगल्या पद्धतीने समजावे म्हणून आणखी पुन्हा त्यांना प्रकाशित करणे आणि जे महापुरुषांचा अपमान करतात किंवा भाषेवरून अशा प्रकारे चिथावणीखोर बोलतात. आता राजसाहेब बोलता बोलता त्या दिवशी म्हणाले की जर एखाद्याला ती भाषा येत नसेल तर तुम्ही त्याला मारा, पण व्हिडिओ बनवू नका. हे काय म्हणजे बोलल्या जात आहे? म्हणजे संविधान या देशामध्ये आहे की नाही आहे? म्हणजे मारण्यापर्यंत. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की जर व्यवहार मराठीतून झाला, त्याला जर मराठीची गरज पडली तर असा महाराष्ट्रातला एकही माणूस, कारण मी एका ठिकाणी जेव्हा आम्ही राहत होतो, मी माझं जे लहानपण आहे त्या ठिकाणी पाहिलं की तिथे गोंडी भाषा बोलणारे लोक होते. मग जास्तीत जास्त त्या आसपास गावामध्ये 100 गावं तरी मी पाहिले की ते गोंडी भाषेमध्ये बोलत होते. तर तिथला एकही दुकानदार असा नव्हता की त्याला गोंडी येत नव्हती किंवा तो गोंडीमध्ये बोलत नव्हता. म्हणजे प्रत्येक व्यवहार हा गोंडी भाषेमध्ये व्हायचा आणि आम्हाला असं वाटलं की इथे जो माणूस आहे तो प्रत्येक व्यक्ती गोंडच आहे, पण असं नव्हतं. तसंच जर महाराष्ट्रामध्ये जो व्यवहार जर आपण मराठीमधून केला तर मला असं वाटते हा भाषावाद राहण्यापेक्षा महाराष्ट्रातली जी जनता आहे ती जनता मराठी भाषिकच आहे, त्यांना गर्व आहे, ते आपुलकीने बोलतील, पण त्याला तेवढ्या पद्धतीने त्या गोष्टी सगळ्या ज्या आवश्यक आहे त्या लागू करायला पाहिजे आणि सगळीकडे संविधानिक पद्धतीने आपण आचरण केलं पाहिजे, जेणेकरून कोणत्याही माणसामध्ये जातीच्या माध्यमातून, धर्माच्या माध्यमातून, भाषेच्या माध्यमातून हा वाद निर्माण न होता प्रत्येकाच्या हक्क अधिकाराबद्दलची गोष्ट आपण बोलल्या गेली पाहिजे. तुम्ही नोकऱ्यांबद्दल बोला, महाराष्ट्रातले मुलं किती बेरोजगार आहेत त्याच्याबद्दल बोला, त्यांना नोकऱ्या कशा लागतील याच्याबद्दल बोला किंवा कार्य करा. आम्हाला आनंद होईल की महाराष्ट्रातले मुलं जे एवढ्या कठीण परिश्रम करून अभ्यास करत आहे आणि खास करून महाराष्ट्रामध्ये UPSCचं, MPSCचं हा जो घोटाळा होऊन राहिलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून मुलांच्या ज्या नोकऱ्या म्हणजे त्यांना मिळत नाही आहेत, त्याबद्दल तुम्ही काहीतरी कराल अशी आशा बाळगून आम्ही तुमच्याकडे बघत आहोत. तर त्या गोष्टीकडे जर नीट लक्ष दिलं तर समाज येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निवडून त्या विधानसभेवर निश्चितच पाठवणार आहेत. पण सोबत ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण एकत्र झालो आणि या देशामध्ये एलन मस्क म्हणतो की EVM machine hack होऊ शकते आणि हॅक झाली, आम्ही तुम्हाला मतदान केलं पण ते तुम्हाला मिळालंच नाही, तर मग काय करणार? तर याच्याबद्दल पण तुम्ही विचार करायला हवा की तुम्हाला मिळालेलं मत हे तुम्हालाच मिळालं पाहिजे आणि तुम्हीच या विधानसभेमध्ये गेला पाहिजेत. अशा प्रकारे ही जी आशा आहे ही आम्ही तुमच्याकडून मीडियाच्या माध्यमातून म्हणजे लावलेली आहे. निश्चितपणे आम्हाला असं वाटते की तुम्ही ही आशा जी समाजाची आहे, आमची पण आहे, ती निश्चितपणे पूर्ण करणार आणि या महाराष्ट्राला एक चांगलं वळण आणि महाराष्ट्राची इमेज सर्व भारतातच नव्हे तर जगामध्ये चांगल्या प्रकारची बनवाल, एवढंच आपण या ठिकाणी आज या संवादामध्ये बोलूया. धन्यवाद.